Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
सगळ्यांना जय महाराष्ट्र करतो. इलेक्ट्रिक मीडिया, प्रिंट मीडियाचे सगळेच पत्रकार बंधू, लोकसभेचं इलेक्शन झालं, त्या इलेक्शन नंतर आपल्याशी संवाद साधण्यासाठी बऱ्याच वेळा आपल्या काही पत्रकारांनी फोन केले, पण त्याच्यानंतरच लगेच आमचा शिवसंवाद बैठक दौरा चालू झाला, त्यामुळे आपल्याशी तसे गप्पा मारण्यासाठी भेटल्या नाहीत. आज अनायाशाने गुणगौरव सोहळा, शिक्षक गौरव सोहळ्याचा कार्यक्रम रॉयल गार्डन इथं होता. त्यानंतर आपल्याशी सगळ्यांशी बोलावं म्हणून या ठिकाणी आपल्या सगळ्याच पत्रकार बंधूंना या ठिकाणी बोलवलं आणि तुम्ही सर्वजण या ठिकाणी आलात याबद्दल प्रथम आपल्या सगळ्यांचंच या ठिकाणी मनापासून आभार मानतो. लोकसभेला karjat खालापूर मतदारसंघात आपण जवळपास अठरा हजार मताचं लीड या मतदारसंघातून घेतला.
दोन मिनिटं कट करा.
लोकसभेचं इलेक्शन आत्ताच पार पडलं. त्या इलेक्शनमध्ये या मतदारसंघातून जवळजवळ अठरा हजाराच्या आसपास जे मताधिक्य जो लीड आम्हाला भेटला, त्या लीडमध्ये सर्वसामान्य karjat खालापूरची जनता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि इंडिया आघाडीचे सर्वच कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभी राहिली. तसेच तुम्ही पत्रकार बंधू लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून त्या टायमाला आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल आपले आभार मानायचे होते. म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांना बोलवून आपल्याशी संवाद करायचा आपण सगळेच अधिकाऱ्यांनी ठरवलं आणि आमच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपले आभार मानतो. आपल्याला काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारलात तर त्याचे आम्ही सगळेच पदाधिकारी या ठिकाणी, दोन्ही तालुका प्रमुख या ठिकाणी आहेत, तालुका संघटक या ठिकाणी आहेत, युवा सेनेचे सचिव या ठिकाणी आहेत, सरपंच, आम्ही सगळेच तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तरं देतो. तर तुम्ही जे काही प्रश्न तुमच्या मनात असतील, जे मला तुम्ही नेहमी बरेच हे आठ पंधरा दिवसात बरेच फोन करून प्रत्येक पत्रकार विचारत असतात बंधू, तर तुम्ही मला विचारा, मी तुम्हाला त्याचं उत्तर देईन.
वाढदिवसाला विचार. कोण आहे?
लोकसभेच्या निवडणुकीनंतर असं दिसून आलं की अं, महा- महाविकास आघाडी जी आहे किंवा ठाकरे गट असेल, एक वेगळ्या पद्धतीने लोकांनी त्यांना कल दिलेला आहे. तर राजकारण अं, एकंदर राजकारणाला कलाटणी मिळाली, आपण याकडे कसं बघता?
लोकसभेचं इलेक्शन आत्ताच पार पडलं आणि जे मगाशी म्हटल्याप्रमाणे त्या मतदारसंघात इंडिया आघाडीला अठरा हजार मताचा लीड हा सर्वसामान्य मतदार बंधूंनी दिला. त्याचं कारण की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाबद्दल karjat खालापूरतील जनतेच्या मनात एक वेगळं प्रेम हे पहिल्यापासूनच आहे आणि हा मतदारसंघ हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा बालेकिल्ला आहे, हे अधोरेखित या लोकसभेने केलं. आणि सर्वसामान्य जो शेतमजूर असेल, सर्वसामान्य आदिवासी समाजाचा आमचा कार्यकर्ता असेल, दलित समाजाचा आमचा कार्यकर्ता असेल, सर्वच समाजाचे घटक यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पाठी यांची ठामपणे उभे राहिले, हे आपण या लोकसभेमध्ये आपण बघितलं आहे.
आता आपण बघायला गेलो तर पुढे काही निवडणुका आहेत, जसे की स्थानिक स्वराज्य संस्था असेल की विधानसभा असेल, तर याच्यासाठी आपल्याकडे वातावरण असं बघायला गेलं तर सुपीक आहे. तर काही नावांची चर्चा सुरू आहे की karjat तालुक्यामधनं की काही नेते आपल्याकडे येणार आहेत किंवा काय, तर याबाबत आपल्याला काही माहिती आहे का किंवा काय सांगाल त्याबद्दल?
नाही नाही, याबद्दल तर आमच्याकडे काही माहिती तर उपलब्ध नाहीये, पहिली गोष्ट. आणि ह्या सगळ्या आम्ही तर समजतो या सगळ्या वाऱ्यावरच्या, ज्याला आपण वराती म्हणतो, अशातला प्रकार आहे. त्यामुळे जर तरच्या प्रश्नावर काय बोलण्यात काही अर्थच नाहीये थोडक्यात.
येत्या विधानसभेला आपल्याला तिकीट भेटण्याची शक्यता आहे का आणि आपण आमदार म्हणून उभे राहणार आहात, त्याबद्दल काय सांगाल?
गेले दोन अडीच वर्ष या मतदारसंघामध्ये आपण सगळे पत्रकार म्हणून म्हणून फिरता. दोन वर्षापूर्वी मला शिवसेनेमध्ये जे फूट झाले त्यानंतर मला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने उपजिल्हा प्रमुख पद म्हणून मिळालं. पंधरा वर्ष नगरसेवक म्हणून या मत नगरपालिकेत काम करत असताना उपजिल्हा प्रमुख पद मिळाल्यानंतर या पद मिळायच्या आधी सुद्धा या मतदारसंघामध्ये फिरायचं काम चालू केलं. उपजिल्हा प्रमुख म्हणून पद आल्यानंतर गाव, वाडी, वस्ती हे आपण फिरायला सुरुवात केली. आणि येणाऱ्या विधानसभेला जर तुम्ही आता विचारलं तर आमदारकीचा उमेदवार तर आहेच, पण मी nitinsawant एकटा आमदारकीचा उमेदवार नाहीये. nitinsawant बरोबर इथला प्रत्येक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष निष्ठावंत शिवसैनिक आमदारकीचं इलेक्शन लढणार आहे आणि या त्याच ताकदीने लढणार आहे. ज्या अठरा मतदाराचं मताचं लीड आम्ही या घेतलंय त्या अठरा मतदाराचं लीड डबल कस कसं होईल? आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून nitinsawant आणि सगळे शिवसैनिक, निष्ठावंत शिवसैनिक, इंडिया आघाडीचे सगळेच कार्यकर्ते या आमदारकीचे विधानसभेचे इलेक्शन लढणार आहेत.
karjat तालुक्यामध्ये आपल्या माध्यमातून शिवस्वराज्य यात्रा सुरू झाली, संपर्क यात्रा, त्या यात्रेला मतदारांकडे गौण मिळतं, आपण काय सांगाल याबद्दल?
खरंच म्हटलं तर मी त्या त्या बैठक शिवसंवाद बैठक दौरा याच्यासाठीच तुमच्या संवाद साधायचा होता. शिवसंवाद बैठक दौरा कळंब जिल्हा परिषद पासून चालू झाला. कळंब जिल्हा परिषद, पात्र जिल्हा परिषद आणि काल सावेळे जिल्हा परिषद या ठिकाणी आलो.
आम्ही प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये त्या ठिकाणी जातोय. प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये गेल्यानंतर त्या ग्रामपंचायतची परिस्थिती काय, संघटनेसाठी काय मजबूत करणे, अजून काय करायला लागेल, जे अठरा हजाराचं मिल भेटले ते गाफील न राहता अजून आपल्याला त्यामध्ये काय करता येईल. प्रत्येक गाववाडीत जातोय, ते त्याची चर्चा करतोय. चर्चा केल्यानंतर पदाधिकारी, महिला आघाडीच्या पदाधिकारी असतील, युवा सेनेचे पदाधिकारी असतील, शिवसेनेचे आजीबाजी पदाधिकारी असतील, ज्येष्ठ शिवसैनिक त्यांना भेटतोय, त्यांच्याशी संवाद साधतोय आणि संवाद साधल्यानंतर उद्या विधानसभेसाठी आपल्याला काय करायला लागेल याच्यासाठी चर्चा केल्यानंतर जे ज्येष्ठ शिवसैनिक त्या ग्रामपंचायतमध्ये असतील त्यांचा त्या ठिकाणी सन्मान केला जातो. कारण जी शिवसेना, त्या शिवसेनेने karjat खालापूर मतदारसंघामध्ये बरीच वादळं पाहिली, पण ही शिवसेना जिथं आहे तिथंच आज आहे. त्याचं कारण म्हणजे माझ्या karjat खालापूर मतदारसंघातील गावागावात असलेला निष्ठावंत शिवसैनिक आज तो साठ वर्षाच्या पलीकडे गेलेला आहे, पण आज पण त्यांनी कधी कुठल्या पदाची अपेक्षा केली नाही, कधी कुठले कॉन्ट्रॅक्ट मागितलं नाही. फक्त शिवसेना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले. म्हणून या मतदारसंघामध्ये लोकसभेला जे अठरा हजार मताचं लीड जे आपण पाहिलं, ते लीड त्याचं काम या सर्व शमन निष्ठावंत शिवसैनिकांनी केलेलं आहे.
सोशल मीडियावर आता येतंय की धनुष्यबाण पुन्हा उद्धव बाळासाहेब ठाकरेंना मिळणार. आता तुम्ही मशालीची सगळी किमया दाखवली, धनुष्यबाण भविष्यात मिळालं तर काय करणार?
त्या प्रश्नाच्या उत्तरांना शिवसेना पक्षाचे आमचे अधिकृत प्रवक्ते आहेत, तेच तुम्हाला याचं उत्तर सांगू शकतात. पण माझ्याकडे जी माहिती आहे त्यानुसार आता मशाल चिन्हावरच शिवसेना ही विधानसभेचे इलेक्शन लढेल, पण अधिकृत त्याच्या जे ऑफिशियल माहिती असेल ते आमचे शिवसेनेचे प्रवक्ते असतील तेच तुम्हाला याबद्दल सांगू शकतात.
गेले गेल्या दोन वर्षापासून nitinsawant, त्याच्या आधी nitinsawant मला वाटते तालुक्यात जास्त करून कुठं ग्रामीण भागात माहीत नव्हतं, पण आता या दोन वर्षाच्या काळात विशेषतः म्हणजे मला वाटतंय सुरेश भाऊ जेव्हा राष्ट्रवादी शरद पवारांच्या इथनं बीजेपी मध्ये गेले त्यानंतर जे कामाचा उत्साह होता त्याच्यामुळे तुमचं नाव इथे झालेलं आहे असं मला तरी वाटतंय, माझं स्वतःचं मत असं आहे. तिथपर्यंत तुम्ही चांगलं काम केलेलं आहे. तर याचं गमक काय की दोन वर्षात इतकी लोकप्रियता कशी मिळवली?
शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाचा उपजिल्हा प्रमुख झाल्यानंतर जे तुम्ही आता अण्णा बोलले, तुम्ही ज्येष्ठ पत्रकार आहात, या मतदारसंघामध्ये दोन अडीच वर्ष जे कमवलं असेल ना, तर हीच गोष्ट कमवली ज्या ठिकाणी जाईल. आता जी शिवसंवाद बैठक दौऱ्याच्या माध्यमातून ज्या गावात जातोय, ज्या ग्रामपंचायतमध्ये जातोय, तर तिथला प्रत्येक शिवसैनिक असेल, प्रत्येक पदाधिकारी असेल, इंडिया आघाडीचे काही कार्यकर्ते भेटतात, यांचं सगळ्यांचं एकच म्हणणं आहे, nitinsawant आमदार होणार नाही, माझ्या घरातला कोणतरी आमदार होणार आहे, माझा भाऊ आमदार होणार आहे, माझा मुलगा आमदार होणार आहे, ही भावना त्यांच्यामध्ये आहे. आणि दोन अडीच वर्षात जे काही मी कमवलं, जे जे काही प्रेम कमवलं, जे काही माझ्याकडून काम करायचं केलं, त्याची पोच पावती हा मतदारसंघातला माझा सर्वसामान्य शिवसैनिक त्याच याच्यातून देतोय की नाही nitinsawant आमदार होणार आहे, कारण nitinsawant आमदार नाही तर मी आमदार होणार आहे. तो मी त्या ग्रामपंचायतमध्ये गेल्यानंतर त्या शिवसंवाद बैठकीच्या माध्यमातून तो मला हेच सांगतो दादा आज तू आला, आमच्याशी संवाद साधला, आता उद्या विधानसभेचं इलेक्शन जवळ येईल, गाववाडीवरती फिरता एवढं येणार नाही, तुझे संवाद साधता येणार नाही, पण nitinsawant म्हणून मी nitinsawant म्हणून हे इलेक्शन लढणार आहे, मी आमदार होणार आहे, हे भावना त्यांच्या मनात दोन अडीच वर्षात निर्माण करू शकलो, हीच माझ्यासारख्या कार्यकर्त्याची मिळालेली पोचपावती आहे.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बघायला गेलं आपण तर जेवढे सहा मतदार मतदारसंघ आहेत विधानसभेचे, त्यामुळे सगळ्यात जास्त लीड सतरा हजार सहाशे पासष्ट मतांचं हे कर्जतमधनं मिळालं. अशा परिस्थितीमध्ये जसं बघायला गेलं तर ठाकरे गट असेल किंवा महाविकास आघाडी असेल, आपल्यासाठी आगामी निवडणुका सोप्या वाटत जरी असल्या तरी याच्यामध्ये आपल्याला काही आव्हानं वाटतात का?
इंडिया आघाडीमधील सर्वच घटक, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव साहेब असतील, शरद पवार साहेबांचे राष्ट्रवादी असेल, शेका पक्षाचे जयंतभाई पाटील असतील, काँग्रेसच्या राहुल गांधी असतील, सोनिया गांधी असतील, नाना पटोले साहेब असतील, इंडिया आघाडीतील जे घटक पक्ष आहेत त्या सगळ्याच इंडिया पक्ष आघाडीचे सगळ्याच पक्ष घटक म्हणून आम्ही हे विधानसभेचे इलेक्शन लढणार आहोत. हे लढत असताना जरी आम्हाला अठरा हजाराचा लीड भेटला असेल तरी आमचे दोन्ही तालुका प्रमुख हे एवढे अनुभवी तालुका प्रमुख आहेत. दोन्ही तालुका प्रमुख असतील, उपताल उपतालुका प्रमुख आमचे सहा उपतालुका प्रमुख असतील, बाबूशेठ घारे असतील, सुदामदादा पवाळे असतील, महिला जिल्हा संघटिका रेखा सुवर्ण जोशी असतील, रेखाताई ठाकरे असतील, तरुणताई बडेकर असतील, भीमसेनदादा बडेकर ज्येष्ठ शिवसैनिक म्हणून आहेत, रियाज शेठ बुबेरे म्हणून आहेत, सल्लागार म्हणून आहेत, राजाराम शेळके आहेत, माधव कोलंबे आहेत. हे सर्वच जणांनी ठरवून ठरवलं की हा अठरा हजाराचा लीड आपल्याला भेटलाय तर आपण प्रत्येक गावात जायचं, वाडी वस्तीवर जायचं, त्यांचे आभार मानायचे. आभार मानून अठरा हजार लीड भेटला असेल तर आपल्याला अठरा हजाराचा लीड छत्तीस हजार कसा करता येईल, त्यासाठीच आम्ही या प्रत्येक गाव वाडी वस्तीवरती जातोय. त्यामुळे कुठलंही इलेक्शन हे त्याच इलेक्शन प्रमाणे लढलं जातं, जे ज्या इलेक्शनमध्ये जे काही करायला लागतं त्यासाठीच आम्ही या प्रत्येक गाववाडी वस्तीत जाण्याचा निर्णय घेतला आहे.
मतदारसंघामध्ये अं, nitinsawant हे कर्जतचे नगराध्यक्ष आणि सुधाकर घारे यांना आमदारकीचे तिकीट मिळेल अशा चर्चा होत असताना मात्र nitinsawant अजून हा हा प्रश्न करू शकलेले नाही. याच्यावर काय बोलत आहे? अजून आपणही म्हणजे पत्रकार परिषद घेऊन आता हा प्रश्न खोडण्याचा प्रयत्न का केला नाही?
बघा, तुम्ही सगळेच पत्रकार या ठिकाणी आहात. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, शिवसेनेचे दोन भाग झाले तेव्हा पण या मतदारसंघामध्ये आपल्या सर्वांनाच माहित आहे, निष्ठावंत शिवसैनिक घेऊन दोन्ही तालुका प्रमुख या ठिकाणी आहेत. आम्ही या मतदारसंघात गाव वाडी वस्तीवरती सुरुवात केली. त्या मधल्या पिरियडमध्ये उद्धव साहेबांनी आम्हाला बोलून घेतलं. बोलून घेतल्यानंतर सगळ्यांनी एकमुखानीच एका मुखानी nitinsawant उमेदवार आहे आणि नितीन सावंतच्या पाठी आम्ही सगळी संघटना ठाम राहू असं सांगितलं. उद्धव साहेबांनी आणि आदित्य साहेब असतील यांनी वेळोवेळी मार्गदर्शन केलं. आता अठरा हजाराचा लीड भेटला. आदित्य साहेबांनी फोन करून शबासकीची थाप दिली. शिवसेना भवनला गेलो, त्याच्यानंतर शबासकीची थाप भेटली. हे nitinsawant एकटा या तालुका प्रमुख म्हणून नाही, आमचे ज्येष्ठ पदाधिकारी म्हणून नाही, तर सर्वसामान्य वाडी वस्तीचा शिवसैनिक जो कष्ट करतो, मेहनत करतो त्यातून येतो. आज सर्वसामान्य शिवसैनिक हा एकच बोलतो, निष्ठावंत शिवसैनिक, की nitinsawant उमेदवार आहे आणि nitinsawant एकटा उमेदवार नाही, आम्ही सगळे शिवसैनिक निष्ठावंत उमेदवार आहे. तुमच्या प्रश्नाचं उत्तर ते आजच सगळ्यांच्या समोर सांग सांगतो. मला या गोष्टीची चर्चा करण्यासाठी आपण बऱ्याच वेळा फोन करता परिश्रम की नितीन सावंतच शिवसेना विधानसभेचा उमेदवार आहे. त्यासाठी आधुनिक करण्यासाठी वेगळे बोलायची सांगायची अशी मला तरी कुठली गरज वाटत नाही, कारण शिवसेना ही वेगळी पक्ष आहे, उद्धव ठाकरे आदेश चालतो आणि जेव्हा इंडिया आघाडीचा फॉर्म्युला फायनल होईल त्याच्यानंतर ते नाव डिक्लेअर केलं जाईल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून nitinsawant हाच उमेदवार उमेदवार आहे आणि nitinsawant हा एकटा उमेदवार नाही, त्या मतदारसंघातील निष्ठावंत प्रत्येक शिवसैनिक, प्रत्येक कार्यकर्ता हा इलेक्शन आमदारकीचा लढणार आहे nitinsawant.
नितीनदादा सावंत यांच्या ऑफिसमध्ये येऊन त्यांच्याशी औपचारिक गप्पा मारल्या राजकीय घडामोडीवर आणि त्यांच्या वेगवेगळ्या प्रश्नांना नितीनदादांनी दिलेली उत्तरं ही तंतोतंत क कशी या विधानसभा मतदारसंघामध्ये पक्षाला योग्य आहेत, संघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला, त्या पद्धतीने त्यांनी आदेशाचं पालन करून दिलेली उत्तरं आहेत. आणि त्यामुळं तुम्ही जी काही प्रश्न विचारलेत त्याच्यामध्ये तुमच्याकडे कुठलीही शंका राहिली नसेल असं समजून तुम्ही सगळे आलात आणि आम आम्हाला या मतदारसंघामध्ये मागच्या वेळेला पण लोकसभेच्या वेळेला जे सहकार्य केलं तसं इथून पुढे तुम्ही सहकार्य कराल आणि आमच्याशी कायम संपर्कात राहाल एवढं बोलून तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो आणि असेच सहकार्य कायम ठेवा.
उमेदवार आपला आता म्हटलं काय सहकार्य करायचंच आहे.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.